आप्पा एकदम भारी हल्ला करा भारत नाही का पाकिस्तानवर.
हा उद्या पाकिस्तान लागायचं होतो म्हणजे काड्या कोरे झाला. पण एक बात ते माननीच पडी, मोदीनी डेअरिंग करणी गरमा खुशीची मार.
हो मंगुना नाही बिचारा निरपराध लोक मारत होते त्यासनी. हा हा मंगुना ना इराणा मंगुना काही बनपुड्या मारित होते.
नाही रे चंगू, असं बोलू नाही. तू शिकेल सर्वच माणूस आहे, तर इंग्लिश बी बोलतायस.
पाटील तो घडी घडी तेच सांगा मला पन्नास हजार रुपये घ्यायचे आणि म्हणजे इंग्लिश बोलतायस काय घडी घडी सांगा गरज अशी.
राम राम मंडळी, राम राम. काय चालू आहे? काय गप्पा वगैरे तुम्ही?
या मंगू नाना या, तेच म्हणतं काल दिसलं ते पाकिस्तान ना हल्ला भलतं भारी वेळ नाही का?
अरे भारी, एकदम भारी. मी होतो का रातले घर? मी घर नाही होतो रातले.
मग मंगुनाना कुठे जायला होता तुम्ही? तुम्हाला माहित नाही काही?
अरे मला माहिती राव, तुमले ते सूत बी नाही होते तेव्हाच मला माहिती. मी सुरत मध्ये आलो होतो त्यांकडता.
हा पण सुरत मग का बघायचा ते विचारून होता मी.
अरे खेडा ना येडा, तुला समजस का? विसरत नका मला पन्नास हजार पगार, मला इंग्लिश बी बोलतायस.
मी सांगत होतो एकदा तरी पोलीस म्हणता अशी.
चंग्या काय खुसूर पुसूर खुसूर बोलायचं येतं ते.
काय रे भाऊ ते पाकिस्तान हल्ला ना चावेरून होता मी.
खेडा ना येडा, तुमले काय माहिती नाही? तुम्ही पेपर वाचतास का? मी देख पापन किती माहिती आहे.
हमले बी सांगाव काय माहिती पडेल तुमच्या अजून तुला बी पेपर मला संबंध आहे ना.
अरे चंग्या, तुला ते काही समजत नाही. मी इंग्लिश पेपर वाचस, तुम्ही इंग्लिश पेपर वाचतास का?
आम्ही मराठी पेपर वाचतोस.
अरे पण नाना तशी राहत नाही, इंग्लिश पेपर मध्ये जास्ती माहिती राहत. मला इंग्लिश वाचता येस. मी बठ्ठा पेपर वाचायला सुरत झालो होतो.
ते जाऊ द्या मग ना काय होईल ना ते सांगा ना आमले जरा.
हा हा हा, ते इंग्लिश मला सांगू का?
हा तुम्ही काय वाच इंग्लिश मध्ये ते सांगा.
अरे बापरे, ते मला म्हणत नाही ना, मग पण ते टाइम नाहीये. पण आता तुम्ही इथला राव नाही करणार ते सांगस मला जोड येणार पडे जरासं. हा ते मंडई अशी होय ना, ते मी इंग्लिश पेपर जे वाचा त्या माशी लिखेल होतं. अरे बापरे, लिहा तुमले ते इंग्लिश पत्ता राम समजत नाही. आता कसं काय समजू तुमले?
अरे शाना ते आपल्या ahirani मग सांग ना तू.
सांगा तुला अक्कल तर काही शेत नाही. तुला येस काय एबीसीडी येस काय?
नाही भाऊ म्हणून सांग ना, सांग मला लवकर ये.
तुमले माहिती आहे काय? सांगा मला पहिले. मी परीक्षा लेस मी. अहो जे हल्ला आहे ना याले काय म्हणतस?
मी सांगू का?
सांग ना मग काय तू इथलं शहाणं बनणार ना, मला शहाणं बनणार सांग काय म्हणतस याले?
याला युद्ध म्हणतस.
अरे येडा फद्या, तुला ते काही अक्कल शे नाही, पण मध मध डुबकोडा थोडस.
जाऊ द्या मग ना त्यांना काय लागू नका. सांगा तुम्ही काय म्हणतोस याले?
याले म्हणतस ऑपरेशन सिंदूर.
हा मी पण नाही पेपर मा वाचल शे.
अरे पेपर मग वाचायला काय करतोस? याले ऑपरेशन सिंदूर काय म्हणतस ते माहिती आहे का तुमले?
नाही सांग ना तू.
अरे चंग्या, तुला ते काहीच माहित राहत नाही. तू ते नुसता खेडा म्हणा येडा.
तुम्ही ते पहिले खेडामध्ये राह ना, ते आधार त्या काय सुरत मा.
कशी मला पन्नास हजार पगार आहे, मला इंग्लिश मा बी बोलता येस. तुला कशी अक्कल नाही रे? तुला बोलतायस का इंग्लिश मा?
पाटील मी कर हो मन मागे लागस.
अरे तशी नाही, तुम्ही म्हणा दोस्ताशी.
मग सांग कसं ऑपरेशन होईना ते.
<laughs> इतला येडा शाहू. ऑपरेशन सिंदूर त्या हल्लाला नाव ठेवलं होतं मोदी साहेबांनी, ऑपरेशन सिंदूर.
हा हा ते नाही म्हणवाचं. पेलगाम जो हल्ला ना त्यावर ते मोदी साहेबनी त्यांना नाव ऑपरेशन सिंदूर ठेवलं होतं आणि बरोबर पाटापाटा झाला असणार.
जरा तुमले मनमा बोल रहे ते मी काय सांगत नाही. तुमले जास्ती माहिती शे का मला जास्ती माहिती शे?
नाही हो मंगोनाला तुमले असती माहिती शे, जे वाचेल ते सांगेल.
अरे तुमले मराठी वाचता तिथला भारी भरतो, मग इंग्लिश वाचता तर मी बरंच का भारी.
नाही नाही सांगा आम्हाला अजून सांगा माहिती.
बरं आप्पा तुम्ही इथलं सांगितलं ना की आम्ही वाचल्याचे, मग मला सांगा आपण हल्ला कशा करा होता, कसा वरतीन करा होता?
पेपर माझे वाचच ते सांगत भाऊ. आपण विमान वाटला ती त्याच नाटे हल्ला करा.
तुम्ही शिकेल सावरे समजतस, पण तुमले बी काही माहित नाही, त्याले इवान म्हणतस नाही.
मग काय म्हणतोस?
अरे सांगा सा धीर ना जरासा, कोणले माहिती मला सांगा. आपण ज्यावरती हल्ला करा त्याले काय म्हणतस?
विमानच वाटला होता ना आपण हल्ला करायला.
तुमले बी माहित नाही. काय कमाल आहे, कितला मागे शेतस तुम्ही. इवान तशी राहत नाही.
मला माहिती शे, मी सांगू?
सांग ना सांग ना, किती बुद्धी आहे तुला तर कस माहित.
आपण त्यासले ना रणगाडा मारवी.
अरे खेडा ना येडा, रणगाडा हवाई हल्ला होय ना, हवाई हल्ला.
हवाई हल्ला काय रास?
रणगाडा कशी जमीनवर झालस, हवाई हल्ला हवाई. इवान कशी झालस तशीच.
हा मग आपण सांगा ना इवान काय माराशी.
अरे खेडा ना येडा, तरी इवान नाही म्हणतस ना, त्याला नाव शे, एकदम भारी नाव शे त्याले.
मंगू ना तुम्ही सांगा ना लवकर.
त्याले म्हणतस राफेल. राफेल काय हल्ला करा आपण, तुमले काय समजस राफेल काय रासते?
ल्यारच नाव चाल आहे का गाडी नाही चालस का?
येडा गाडी नाही कशी झाली ते बी हवा मावळस. हवाई हल्ला करा, हवाई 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 म्हणजे हवामाई हल्ला करा. आणि ज्याने हल्ला करा त्याले राफेल म्हणतस. सुखोई राफेल अशा नाव शकतेस ना.
बाई मानणं पडी मंगू ना, तुम्हाला भलतं नॉलेज हो, भलता हुशार आहेत तुम्ही.
मग मी तर तशाच शे. माले पन्नास हजार पगार शे, मला इंग्लिश मध्ये बोलतायस.
वय या कसूर तर
नंद्या काय खुसूर खुसूर करा ना.
मी तेच सांगा नो, मंगू नानाला म्हणतो उज्जी माहिती रास.
अरे भाऊ त्याला इंग्लिश मा बोलणं पडस म्हणून ती माहिती पडस. तुले धडी मराठी बोलता येत नाही, तू काय इंग्लिश मा पेपर वाचशी?
हा भाऊ आम्ही शिकेल नाही ते काय करू ते?
ते राफेल जे रास ते अशी जास्त ते कोणले दखास ते कोणले दखात बी नाही. इतला फास्ट पैस, इतला फास्ट पैस, ते इतला फास्ट पैस, तेव्हा ते उडास आपले दिखात बी नाही.
बाई इथलं बाहेर रास का ते बाई दखणं पडी यार रे.
अरे खेडा नाही येणार, दखणं पडी काय दखणं पडी, तुला दिखी तरी का ते कत ठेल रास्ते आले तुला माहिती शे का?
नाही भाऊ.
मग मंगू ना ना तुम्ही दखेल शे का हो त्याले?
दखेल शे का मी ते त्यांना बटेल शे.
ओ बापरे, राफेल मग तू पटेल शे कवा घेता तू?
मग अरे तुमले काय माहित नाही, मी दोन वर्ष पहिले जम्मू काश्मीरले बदली व्हायला होती म्हणे, तरी मी सर्व्हिसले होतो. आणि बता बाई म्हणा दोस्तार होता तो सांगे रात चंदू नाना तू म्हणते हुशार शेत, तू म्हणते काय विचारली शेत राफेल चालवतोस का?
तुम्हाला मित्र होता तो?
मित्र म्हणजे एकदम लंगोटी यार होता ना तो चलाय. मग त्यांनी मला बसाडं आणि मला एक डाव सांगा तिथला मामी जो विमान चालवू ते राफेल विमान चालू चालवू गिनगिनात फिरवू गणाटा पाकिस्तान गाव दिन त्यांनी.
मग त्याची मारा बिरा बरं नाही तुले?
माले त्या मारतीन बाई ते इथला ब्यातच मारे पाकिस्तानाला चंदुराना चला ना भाऊ ते बिलकुल दखावत बी त्या मानकडे.
पाकिस्तान वाला बी ऐकतोस तुले?
माले अख्खे जग व्हायकस पाकिस्तानाला ते नुसता ब्यातच त्या बरं म्हणेत की बरं आहे ना चंदुराना मिलिटरी मारून ते आपल्या पाकिस्तान पाटात पाट टाकतात त्या जावेतच त्या.
आमले तर काही खरं पटत नाही. राफेल मगच काय तुम्ही बसू शकतात मंगुनाना.
एकटा बसलो होतो मी, एकटा बसलो होतो, मित्र होता म्हणा तो. ते कोणी सांगेल नाही, तुम्ही बी कोण जागे बोलू नका, नाही ते मग कशी होई जाई, मग आई होई जाई.
मग कशाला कोण पण सांगू
म्हणता ऑपरेशन सिंदूर राफेल माहिती होतं का तुम्हाला?
नाही माहित होता आम्ही मंगू नाना.
तो लगून नाही चालू आहे तो लगून माले सुरत ते आपलं गाव, सुरत ते आपलं गाव असे अपडाऊन करणं पडावे.
का बा मंगू नाना?
मला बठीकडे ध्यान ठेवणे पड, सुरत बी म्हणा गाव असते तरी बी ध्यान ठेवणे पडी. पाकिस्तान ते हिंमत नाही, पण समजा मी जर सुरत मा राहिलो ते पाकिस्तान सुरत निकडे दखाव बी नाही, त्याचे माहिती शे. आता चंदू नाना पटेल भाई भाऊ आपला ते पाटापट टाकी, आपला ते इवन पुढे टाकी.
पाटील मी जास घर अहो ये इच्छा काही सोडते ती आता.
काय खुसू खुसू करा ना.
नाही आता वावर माझा टाइम घ्या म्हणतो चला. मी अशी तुम्ही बडाई मारा तो चंद्राने किती भारी माहिती सांगायचं सांग. चला घरे घर चला आता.
हा संध्याकाळी बेटा आपण तुम्हाला जास्ती माहिती सांगतो. आता म्हणजे इंग्लिश पेपर वाचायला द्या ना मी नंदुरबार इंग्लिश पेपर वाचियस आणि तुम्हाला पट्टा सांगतो मी.
बरं पाटील मी जास माते.
चला मी बी निघस.
चला पाटील भेटू संध्याकाळी.
हा मंगू नाना या मात्र.
अरे बापा टाइम राहत नाही, तुम्हाला ते माहिती आहे मला इंग्लिश माहिती बोलतो, मला पन्नास हजार पगार शे, पण तुम्हाला प्रेम नाही करता मी जास्त.
बरं बरं बरं.